श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. घरात हत्तीची मूर्ती ठेवल्यास काय होते? घर सुंदर आणि सुसज्ज दिसावे यासाठी अनेक प्रकारच्या सजावटीच्या वस्तू घरात आणण्यात येतात. यात बहुतेक जण हत्तीची मूर्ती घरी आणतात. हत्ती हे सकारात्मक आणि आनंदाचे प्रतीक असल्यामुळे भारतातील पूर्वेकडील भागात हत्तीची पूजा केली जाते. घर आणि ऑफिसमध्ये हत्तीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. हत्तीची मूर्ती घरात ठेवल्यास होणारे परिणाम. हत्तीची मूर्ती नशीब, आरोग्य, समृद्धी आणि अडथळे दूर करते. घरात चांदीचा हत्ती ठेवणे शुभ मानले जाते. हत्ती आणि चांदी धातू घरात सकारात्मकता राखण्याचे काम करतो. असे मानले जाते की घरात हत्तीची जोडी ठेवल्यास पती पत्नीमध्ये सुरू असलेले वाद मिटतात आणि दाम्पत्य जीवन सुखमय होते. घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरातील सदस्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. घरात हत्तीची मूर्ती कुठे ठेवावी? गृहप्रवेश. हत्तींना रक्षणकर्ता मानले जाते, त्यामुळे घराच्या प्रवेशद्वारावर मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येण्यास सुरुवात होते. लहान मुलांची खोली. लहान मुलांच्या खोलीत हत्ती आणि तिचे पिल्लू असे चित्र पालक आणि मुलांमधील बंध मजबूत करण्यात फायदेशीर ठरेल. बेडरूम. पती पत्नीमधील संबंध दूर करण्यासाठी बेडरूममध्ये हत्तीचे पेंटिंग लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे.